S M L म्हणजे काय आणि नीट दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या एस एम एलनुसार तुमच्या सॉरी तुमच्या ऑल इंडिया रँकनुसार तुमचा एस एम एल यावर्षी किती येणार आहे या बाबतीतली संपूर्ण चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा, तुमच्यासमोर ही जी लिस्ट दिसते ही एस एम एल लिस्ट आहे. तर ही लिस्ट कुठे पब्लिश होते आणि केव्हा होते त्या बाबतीतली माहिती आपण बघूया. तर बघा, ही State Common Entrance Test C E T Cell ज्याला म्हणतो आपण गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, ज्यावेळेस ऑल इंडिया काची काउन्सिलिंग सुरू होते त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर आपलं महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन होतं आणि महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सी ई टी सेल he provisional merit list for register candidate for M B B S B D S course group A of NEET U G two thousand twenty four ही जी यादी पब्लिश झालेली आहे. तर ज्यावेळेस आपलं रजिस्ट्रेशन होते त्याच्यानंतर दहा दिवसातच ही provisional merit list C E T cell आपल्या वेबसाईटवर पब्लिश करत असतं आणि यानुसारच आपलं ॲडमिशन होत असतं. कॅटेगरीनुसार या ठिकाणी आपण बघू शकतो. इथे सिरियल नंबर म्हणजे हा एस एम एल आहे आपला सिरियल नंबर जो म्हणतो आपण याला एस एम एल म्हणतात. नीट ऑल इंडिया रँक या ठिकाणी येतो, रोल नंबर येतो आपला, सी ई टी सेलचा फॉर्म नंबर येतो, इथं कॅन्डिडेट नेम, जेंडर आणि कॅटेगरी, एन आर I असेल तर N R I, special reservation reservation असेल स्पेसिफाईड रिझर्वेशन ते सुद्धा या ठिकाणी येत असतं. तर या ठिकाणी आपण बघितलं की इथं समजा एस एम एल तीन आहे आणि हा ओ बी सी कॅन्डिडेट आहे, मुलगा आहे आणि त्याचा कॅटेगरी रँक वन आहे. तर या कॅटेगरी रँकचा असा फायदा आहे की आपल्या ज्या कॅटेगरीच्या सीट असतात त्या सीटमध्ये जर आपला कॅटेगरी कॅटेगरी रँक आला, समजा गव्हर्नमेंटच्या आपल्या पन्नास सीट असल्या आणि आपला कॅटेगरी रँक पन्नासच्या आत असेल तर आपलं गव्हर्नमेंटला कन्फर्म ॲडमिशन होणार असतं. आता याच्यामध्ये वेगवेगळे फॅक्टर असतात, जसं की ओपनच्या ज्या जागा असतात ओपनच्या ज्या जागा असतात ते हे विद्यार्थी सगळे कॅटेगरी असो की ओपन असो हे सर्व विद्यार्थी त्या जागा घेत असतात. तर साधारणतः दरवर्षीच्या अनुभवानुसार जवळपास आपण समजा एक हजारपर्यंत जे विद्यार्थी असतात, एक हजार एस एम एलपर्यंत किंवा आठशे नऊशे धरा, आता जागा थोड्या ओपनच्या कमी झालेल्या आहेत आपण, तर आपण नऊशे नऊशे विद्यार्थी पकडू साडेनऊशेपर्यंत. आता या नऊशे शेहेचाळीसपर्यंतचे विद्यार्थी तर हे सगळे ओपनमध्ये जाणारे विद्यार्थी आहेत. म्हणजे याच्यामध्ये शंभर ते दीडशे ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये जातात आणि आठशे सातशे आठशे जागा आपल्या महाराष्ट्राच्या असतात ओपनच्या. तर हे सर्व विद्यार्थी ओपनमध्ये जात असतात. तर या नऊशे एस एम एलपर्यंत जे कॅटे आपल्या कॅटेगरीनुसार जे विद्यार्थी आलेले आहेत ते सगळे ओपनमध्ये त्यांचं ॲडमिशन होणार आहे आणि इथून खाली कॅटेगरीनुसार या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन मिळत असतं. आता आपला व्हिडिओचा टॉपिक आहे की आपला एस एम एल यावर्षी किती येणार आहे. तुम्ही म्हणसाल सर आम्ही एस एम एल यादी ही बघितलेलीच आहे, मागच्या वर्षीसुद्धा बघितलेली आहे, परंतु मी दोन हजार अठरापासूनच्या सर्व याद्यांचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे दोन हजार अठरापासूनच्या ज्या एस एम एल लिस्ट आहेत त्याचा अभ्यास करून यावर्षी तुमचा एस एम एल किती येऊ शकतो आणि कॅटेगरी रँकसुद्धा किती येऊ शकतो या बाबतीतला मी संपूर्ण अभ्यास करून तुम्हाला आता सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर याच्यातले तुम्हाला बारकावे मी सांगत आहे की हे ओपनमध्ये जातात जवळपास आठशे नऊशे आठशे विद्यार्थी धरून घ्या आपले. इथे बघा हिल्ली एरिया सगळं इथं दिलेलं असतं तुमचं कॅटेगरी, हे तुम्हाला बघायचं आहे ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करताल आणि मिस लिस्ट आल्यानंतर. आता आपला मेन टॉपिक जो आहे की नीट दोन हजार पंचवीसमध्ये आपला ऑल इंडिया रँक आपल्याकडे आलेला आहे आणि ऑल इंडिया रँकनुसार आपला एस एम एल किती येऊ शकतो. तर ही जी तुम्ही लिस्ट बघता दोन हजार चोवीसची आणि या अगोदरचा आपला जो दोन हजार स सतरापासून आपण जो डाटा चेक केलेला आहे त्यानुसार आपला एस एम एल किती येणार आहे आणि एस एम एलनुसार आपल्याला कॉलेज कुठलं मिळणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, साधारणतः समजा आपण अभ्यास केल्यानंतर आपल्या असं लक्षात आलेलं आहे की समजा एखाद्या विद्यार्थ्याचा आपण पस्तीस हजार एकशे सत्याहत्तर किंवा पस्तीस हजार दोनशे असा all India and all India rank यावर्षीचा पकडला तर त्या विद्यार्थ्याचा एस एम एल मागच्या वर्षी बघा पस्तीस हजारावर अठ्ठावीसशे शहाण्णव आलेला आहे. अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे शहाण्णव. तर आपला अंदाज असा आहे, प्रत्येकाला तुम्हाला तुमचा एस एम एल कळणार आहे. तर याच्यामध्ये साधारणतः दोनशे मार्काने यावर्षी दोनशे दोनशेने आपला एस एम एल कमी येण्याचे चान्सेस आहेत.
म्हणजे अठ्ठावीसशे आहे तर त्याचा सव्वीसशे येणार आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे आता, तुमचा एस एम एल किती येऊ शकतो हा अंदाज लावण्यासाठी हे दोन हजार चोवीसची लिस्ट बघायची आहे आणि या लिस्टमध्ये, या यादीमध्ये तुम्ही तुमचा ऑल इंडिया रँक सर्च करायचा आहे. आता समजा एखाद्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक समजा नऊ हजार आहे, तर नऊ हजार ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याचा इथं सातशे सव्वीस दाखवला आहे, तर याच्यामध्ये मायनस दोनशे म्हणजे त्याचा पाचशे सव्वीस येणार आहे. आता तुम्ही म्हणसाल मायनस दोनशे का बरं? तर दोन हजार सतरापासूनच्या सर्व याद्यांचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की ज्यावर्षी पेपर यावर्षी पेपर अवघड आहे, त्यामुळे कट ऑफ लो येणार आहे, तर साहजिकच आपला एस एम एलसुद्धा मायनस होणार आहे आणि त्यानुसार आपल्याला कॉलेजसुद्धा एस एम एलनुसार मिळणार आहे. तर अशा पद्धतीचा आपण हा सर्वे केलेला आहे, तो तुमच्यापर्यंत सांगितलेला आहे. तुम्हाला तुमचा एस एम एल किती येणार आहे ते आजच तुम्हाला कळणार आहे. आता ही यादी तुम्हाला पाहण्यासाठी मी आपल्या जी आपला आपला अभ्यास वेबसाईट आहे, जुन्या युजर्सना माहीत आहे, तर त्या ठिकाणी दोन हजार चोवीस या टॅबमध्ये तुम्हाला देईल किंवा एक सेपरेट टॅब एस एम एलचा देईल, त्या ठिकाणी तुम्ही ही यादी बघू शकता आणि तुमचा ऑल इंडिया रँक बघून तुमचा त्या विद्यार्थ्याचा मागील वर्षीचा हा जो एस एम एल आहे त्याच्यामध्ये दोनशेने वजा करायचा आहे, तेवढा तुमचा एस एम एल येणार आहे. तर याच्यामध्ये काय आहे, पन्नास मार्काचा फरक पडू शकतो, आणखी कमी येऊ शकतो पन्नास मार्काने, किंवा कमी कमीच येणार आहे, जास्त तर होणार नाही असा माझा अंदाज आहे. प्लस मायनस तुम्ही पन्नास धरून घ्या, पन्नासने एस एम एल कमी किंवा जास्त, परंतु दोनशेने माझा अंदाज आहे. आता या एस एम एलनुसार आपल्याला कॉलेज कोणतं मिळणार ते सुद्धा तुम्हाला मी पी डी एफ वेबसाईटवर टाकणार आहे माझ्या पोर्टलवर. या ठिकाणी बघा, समजा हे कॉलेज आहे Grant government medical college J J group. या ठिकाणी सर्व कॅटेगरीनुसार तुम्ही बघू शकता. इथे एस कंसात जे एस एम एल आहे इथे बघा, समजा ओपनचा आहे सहाशे ब्याऐंशी गुणावाला लागलेला आहे आणि त्याचा एस एम एल होता चारशे एकोणपन्नास. तर हे तुम्ही एस एम एलनुसार कॉलेजनुसार हे सुद्धा त्या ठिकाणी बघणार आहात. त्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे. तर वेबसाईटवर व्हिजिट करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देणारच आहे, परंतु तुम्ही या ठिकाणी आपला अभ्यास डॉट कॉम आपला अभ्यास डॉट कॉम ह्या वेबसाईटवर जर गेला तर तुमच्या मोबाईलवर थ्री डॉटवर तुम्हाला मेनू दिसेल आणि त्या मेनूवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुम्हाला नीट यू जी दोन हजार पंचवीस आणि नीट यू जी दोन दोन हजार चोवीस या ठिकाणी एस एम एल लिस्ट आणि S M L booklet असे दोन पी डी एफ दिसतील, त्या ठिकाणी तुम्ही सर्च करून बघायचं आहे. तर तिथे काय बघायचं आहे, तुमचा यावर्षीचा ऑल इंडिया रँक इथे चेक करायचा आहे आणि त्याचा एस एम एल किती आला होता मागच्या वर्षी तो इथे आहेच, त्याच्यामध्ये मायनस दोनशे करायचं आहे. आणि हे जे बुकलेट आहे याच्यामध्ये आपली कॅटेगरी सर्च करायची आहे कॉलेज वाईज, म्हणजेच तुम्हाला कळेल की आपल्याला कुठलं कॉलेज मिळणार आहे, एक अंदाज येऊ शकतो तुम्हाला. तर अशा पद्धतीची ही एस एम एलच्या संदर्भातली संपूर्ण डिटेल्स माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे आणि थोडक्यात तुम्हाला हे सगळं क्लिअर करून दिलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा विद्यार् हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्राम ग्रुपवर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.